अ, काय नेमकं तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये त्रास होतो आणि ग्रामसेवकाकडून कशी तुमच्या प कशा पद्धतीने तुमची पिळवणूक केली जाते, काय सांगाल त्याविषयी?
त्रास असा होतो, काही रजिस्टर मागितलं किंवा प्रोसिडिंग मागितली बघायला ते देत नाही. ग्रामसभा झाली, ठराव लिहिलेले जात नाही वेळोवेळी. नंतर मागितलं वाचण्यास द्या किंवा झेरॉक्स द्या, ते देत नाही.
हं.
म्हणतात तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. परत माहितीच्या अधिकाराखाली अर्ज टाकावा लागला, त्याच्यामुळं माहितीच्या अधिकारी अर्ज टाकला असता त्याच्यात मागणी केली सत्तर पानं आहे, सत्तर पानाचे एकशे चाळीस रुपये होतात, पण त्या पावत्या पण डबल डबल करून घेतलेल्या. मग असं ग्रामपंचायतीवर दोन दोन पुस्तकं आहे, पुस्तक आहे काय फी वसूल करण्यासाठी.
मग त्या संदर्भात तुम्ही त्यांची काही विचारणा केली नाही का? द- दोन पावत्या कशा आल्या मग?
दोन पावत्याचं बोललो होतो, ते म्हणे नाही एकच पुस्तक आहे, मग पावत्या दोन कसं काय दिल्या ते बी बोललो होतो.
हां.
मॅडमला म्हणलो तुम्ही चुकताय बा, मला डबल पावती म्हणजे दिलेलीच नाही.
हां.
मी त्यांच्यासमोर एक फोटो होता माझ्याकडे, तो पण दाखवला, तरी डबल पावती करून दिली. अशी हॅरेसमेंट करताय ते कंटिन्यू असं.
आता तुम्ही अजून आरोप करतात की ते तुमच्यावर अ, गुन्हे दाखल करतात, धमक्या देतात.
हां,
मग काय नेमकं काय तो प्रॉब्लेम त्याचा?
त्याचा प्रॉब्लेम असा, मी काही गोष्टी चौकशी करतो किंवा मागतो ते देत नाही, त्यामुळे ते म्हणतात गुन्हा दाखल करतो, हे करतो. तिथं सी सी टी व्ही बसवलेले कॅमेरा मागच्या वर्ष पंधरा वित्त आयोगातून मागच्या पंचवीस बसवलेले, त्याचे त्यांनी फुटेज चेक करावा, मग स्थापित करावं, हे गुन्हे दाखल करावं असं. किंवा कोणी माणसं आणतात अशा धमक्या देत आहे, तुम्ही माणसं घेऊन येतात मला त्रास देतात, त्यांनी फुटेज तपासून दाखवा बा.
नाही, कोणते कोणते तुम्ही म्हणजे माहिती मागवली तुम्ही ते ग्रामपंचायत त्यांच्याकडून का?
माहीत त्यांच्याकडून माहिती म्हणजे मुख्यालय रा राहतात का ते एक, परत ग्रामसभेचा ठराव काय काय झाले, परत मासिक मिटिंगचे प्रोसिडिंग, ग्रामसभेचे ठराव मागच्या वेळेस झालेले ब पंधरा वित्त आयोगातून ज्या ज्या वस्तू खरेदी केल्या आहे त्याच्या ठराव केला होता, आम्हाला मान्य नाही याची कम तक्रार करण्यात यावी.
हं. हां. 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 हां.
तो ठराव आजपर्यंत बी लिहिलेला नाही, आता दहा बारा दिवस झाले. काल बी मागितले तर त्याची झेरॉक्स दिलेली नाही. शिपाई पण ऑपरेटरचं काम करतात, शिपाई पाणी पुरवठे झाले, संगणकचं काम करतात. परत जे कोणी ऑपरेटर असेल ते एक वर्षापासून तिथं नाहीच आहे.
हां, हां.
मग काम
ऑपरेटर नाही ते, मग ते ऑपरेटिंग कोण करतं?
आपण पाणी पुरवठ्याचे कर्मचारी किंवा शिपाईकडून करून घेतात. वरून असं बोलायला गेलं का त्यांना म्हणतात तुम्ही जा, कामं करून नाही द्यायचे, तुम्ही जा बाहेर निघून.
म्हणजे अरे रावीची भाषा केली जाते तुम्ही.
अरे रावीची भाषा करतात मॅडम.
मग मॅडम काय करतात तिथं बसून?
मॅडम काय फक्त पगार घेतात किंवा खातात तिथे येऊन.
आणि गावात काही आतापर्यंत काही विकास कामं काही झालं?
गावाचं विकास कामं काहीच नाही. पंधरा वित्त आयोगातून पूर्ण हे टी व्ही वगैरे हे जे घेतले ते बारा ते पंधरा हजार रुपयाचे, ते अक्षरशः छत्तीस हजार रुपये किंमत आहे.
मग तुम्ही
आणि ज्या वस्तू घेतल्या त्या आज तुम्ही गावात या किंवा कधी पण गावात या, कुठं बसवले ते फिट करून त्याची शहानिशा करावी असं.
हां. तुम्ही पाण्याच्या टाकीचा पण एक विषय घातला होता, काय नेमकं त्याचं?
पाण्यास टाकीचं शासकीय इमारत होती तिथं, तिथं निर्जलीकरण केलेलं आहे, ते कुठल्याही प्रकारचं हे केलेलं नाही, जाहिरात वगैरे दिली नाही किंवा काहीच पाडण्याचं एक हे केलेलं नाही, कोणालाच विश्वासात नाही घेतलेलं आहे एकाला पण असं.
हां. हां. म्हणजे कोणाला आ- विश्वासात नाही घेता ते?
हां, अजून
आणि तिथं मुख्यालय पण समोर राहत, ठराव करून देताना सांगितलं मी त्या एकशे सात मिळकतीमध्ये राहत आहे मुख्यालय नांदुर्कीत घर करून राहतात, मग त्याच्या समोरच ते आहे,
मग ते सार्वजनिक बांधकाम विभागाची काही परवानगी घेतली की नाही त्यांनी?
ते काहीच दाखवलं नाही, परवानगी घेतली नाही, काहीच नाही.
मग तुम्ही
विचारलं असतं ते दाखवत नाही म्हणे, तुमच्यावर तक्रार करणे अशा धमक्या देत आहे ते.
तुम्ही सदस्य आहे ना तिथं,
सदस्य आहे तरी सांगतच नाही, ते धमक्या केसचीच धमक्या देत आहे डायरेक्ट.
सदस्य असून जर तुम्हाला धमकी द्या असेल तर सर्वसामान्य माणसाला काय तिथं विचारणा केली जात असेल?
नाही केली जात ना. मग सर्वसामान्याला भरपूर त्रास झालेला आहे. बाकीचे सर्वसामान्य जे आहे ते पण अर्ज टाकतात, ते म्हणतात मी फक्त माहितीच्या अधिकारात फक्त याचे उत्तर देण्यासाठीच बसलेले, बाकीचं काम काही करू शकत नाही म्हणे मी, असं बोलता वरून.
तुम्हाला असं वाटत नाही का ते मॅडम काय जे काही का कार्य करताय ते स्वतःच्या फायद्यासाठी करताय, ते जनतेसाठी नाही म्हणून?
स्वतःच्या फायद्यासाठीच करताय ना ते, जनतेसाठी काहीच नाही केलं ना. कारण स्वतःसाठी पहिल्यांदा मी मासिक मिटिंग आणि ग्रामसभेचं प्रोसिडिंग मागितलं, ते पानं एकशे सातचं पत्र दिलं मला आणि पंधराशे रुपये भरून घेतले. मग हे पैसे गेले कुठं? पंधराशे रुपये घेतले आणि बाराशे रुपयाची पावती दिली.
पंधराशे घेऊन बाराशेच पावती दिली, मग तुम्ही विचारणा केली नाही का?
हां, बाराशेची पावती दिली. विचारणा केली असं ते तिच्यात हे म्हणलं निरक्च निरंतर सेवा आठशे रुपये म्हणलेली होती, निरंतर सेवा म्हणली होती आठशे रुपये.
हां, मग ते आठशे रुपये होते, मग ते वरचे तीनशेच रुपये गेले ना, पंधराशे बाराशे हा आठशे.
मग त्यांनी बाकीचे तीनशे परत दिले त्या दिवशी, बाराशेची पावती करून घेतली.
हां
आधी पंधराशे घेतले होते शिपाईजवळ,
हां, म्हणजे तुम्ही विचारणा केल्यानंतर तुम्हाला ती कमी करण्यात येईल आणि विचारणा केली नसती तर
हां कमी तीनशे रुपये कमी केले. विचार नसते केले तरी पण जास्तच पैसे गेले. जर समजा शंभर पानं आहे, आता नंतर माहिती माहिती सत्तर पानाचे एकशे चाळीस म्हणतात, ते शंभर एकशे दहा पानाचे कसं काय बाराशे रुपये घेतले? मग त्यावेळेस मला खोटी माहिती दिली म्हणावं लागेल. त्यावेळेसचे पानं जे आहे ते जास्त कमी पानं असू शकाल, ते आजपर्यंत दिलेले नाही. मग निरं
मग काय आता काय प्र प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमच्या आता?
प्रशासन याच्यावर चौकशी करून कारवाई करावं त्यांच्यावर.
आ शासकीय इमारत पाडली त्याची चौकशी,
हां, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावं, कोणत्या याने पाडली काय ते. त्यावेळेस बी म्हणले होते तुझ्या गुन्हा गुन्हा करेन तू काम करून देत नसेल तर.
म्हणजे याची चांगल्या गोष्टी विचारणा केल्यानंतर तुमच्यावर गुन्हे दाखल करणे करण्यात येतो, अशी धमकी दिली जाते.
नाही विचारणा केली. हां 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 अशा धमक्या देत आहे सदस्याने. कुठला काही विचारायचंच नाही, त्यांचं मनमानी कारण
या या संदर्भात तुम्ही या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्याकडे काही चौकशी करणार का?
करता येईल ना.
त्यांचीच विचारणा करणार तुम्ही?
हां.